मी पोटालपाली ग्रामपंचायत तंटामुक्ती अध्यक्ष सुरेश वालकू मस्ते बोलतोय की मी ह्या पाच गावांचा विकास बघतो. पाच गाव मला तंटामुक्ती म्हणून मला आज दहा वर्षे मला निवडून दिलेलं आहे. तर त्याबद्दल हे विद्युत प्रभाव होत आहे, तर त्याची कुठली परमिशन न घेता याही ह्या जंगलामध्ये हे राहतात. उद्या काय हानीबानी काय झाली, काय झाला तर मला तंटामुक्तीवाल्याला विचारतील का तू कळवलं नाही का, हा माणूस इथं जंगलामध्ये फॉरेस्ट खात्यामध्ये राहतोय, याची सरकारने नोंद घ्या. स तंबू मांडून इथं बसलेला आहे. आज जवळजवळ बरीच दोन महिने झाले या गोष्टीला.
वन क्षेत्रामध्ये
वन क्षेत्रामध्ये फॉरेस्टमध्ये राहतोय, एकटाच राहतोय. त्याच्यावर मशिनरी पण आहेत, बाकी त्याच्यावर साहित्य आहे. तुमचं नाव काय?
यशपाल सिंह, यशपाल सिंह, सूदन कंपनी,
हा गाव?
कोणत्या कंपनी मार्फत?
हां,
किधर से आए तुम?
यूपी से हमारी कंपनी में काम करते हैं। पंजाब की कंपनी है हमारी, रोपड़ पंजाब की कंपनी, सूदन रेवल सिंह।
तोरण कंपनी से, तोरण कंपनी से.
तोरण कंपनीचं नाव
टोरेंट कंपनी से हमारी कंपनी ने शायद काम लिया होगा, उसका नहीं मालूम। हम तो सूदन रेवल सिंह कंपनी से हैं।
आपका बॉस कौन है?
हमारे दीपक सूद नाम है मेरे बॉस का, दीपक सूद, रोपड़ पंजाब में रहते हैं।
कितने?
कब से कब से रहते इधर?
एक आहे का दोघे?
मैं इधर अकेला ही हूँ, हमारे बंदे आने वाले हैं। अभी हमारी मशीनें ऊपर रखी हुई हैं, एक मशीन है हमारी ऊपर।
किती, पाच आहे का दो आहे? ऊपर एक मशीन आहे, परवानगी नसताना एक मशीन ऊपर वर नेले. आणि तिथं ज्या वेळेला मशीन मशीन कसली आहे,
कसली मशीन आहे?
मशीन वो टेस्टिंग के लिए है, पहाड़ की मजबूती टेस्ट करने के लिए, और नीचे से सैंपल निकाल के हम लैब भिजवाते हैं।
जोर से बोलो जरा.
ज्या वेळेला गौरकामातला मीटिंग झाली त्यावेळेला बोलतं आम्हाला परवानगी घ्यायची, परवानगी घेतली नसताना त्याही मशिनरी वर नेल्यात.
Drill drill machine, drill machine.
ते तिथे पण मी बोलून दाखवलं होतं.
बघा भावांनो, हा माणूस इथं राहतो,
अच्छा, ये आप लोग जो ये वीडियो बना रहे हैं, मैं समझ गया ना तभी।
बघा जंगलामध्ये फॉरेस्टच्या खात्यामध्ये
रात्रंदिवस इथं राहतो, जंगलात वन खात्यामध्ये राहतो.
हाँ, आप लोग
वन खात्याला माहीत आहे का नाही काय माहीत नाही आम्हाला बी. त्यानंतर हा माणूस इथं राहून सगळं जेवण बनवतो, इथंच खातो राहतो.
आप मेरे पास तो आए, आप उधर भी गए हो।
आणि त्यानंतर याच्या दारूच्या बॉटल बघा किती पडलेल्या आहेत इथं.
दारूच्या बाटल्या, बॉटल बघा किती आहेत ते बघ, बॉटल दारूच्या बॉटल बघा, पुन्हा हे बॉटल बघा किती आहेत.
हा रोज रात्री दिवसा दारू पिऊन असा नशेमध्ये असतो. त्यानंतर इथं आदिवासी वस्ती आहे. त्यानंतर या लोकांनी काही त्यांच्याबरोबर दगाबाजी केली तर त्याला कोण जबाबदार आहे?
ही.
किंवा पण काम करायला.